जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हाला आनंदाचं, सुखसमृद्धीचं जावो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात आपण गुढीपाडवा असं म्हणत असतो. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातील पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुद्धा सुरुवात होत असते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबिरंगी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत असते. मग आपण नवीन वर्षाचं स्वागत करायला नको का? हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा चार मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि हा मुहूर्त साजरा करणं आपल्या प्रत्येक मराठी माणसासाठी अगदी गर्वाची गोष्ट आहे. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवांकडून वेळूची काठी मिळाली आणि राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली आहे. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे ओवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचं कंकणहार घालावं व मंत्रोच्चाराने मस्तपैकी गुढीची पूजा करावी. कारण नवीन वर्ष सुरू झालंय आणि नवीन विचार करायचा, संकल्प करायचा, सद्विचार करायचा आणि सदाचारांची झेप घेण्याचा असा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवांनी जग उत्पन्न केलं, सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपल्या 14 वर्षाचा वनवास संपवून रामराज्यी परत आले. त्यावेळी लोकांनी गुढ्या, तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. त्यामुळे आपण सुद्धा हा दिवस अगदी आनंदाने साजरा करून आपल्या मराठी संस्कृतीचा गौरव केला पाहिजे. अगदीच घराघराप्रमाणे आमचीसुद्धा गुढी उभारण्याची लगबग सुरू होती. सकाळी पहाटे उठून सगळी पूर्वतयारी करून आता गुढी उभारण्यासाठी आम्हीसुद्धा सज्ज झालेलो आहोत. नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आपली वर्ष प्रतिपदा.
म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडलं आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्रा या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. हा सण साजरा करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आपल्या केंद्रात सांगितली आहे. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खाल्ला जातो. तो फार कडू असतो म्हणून त्याबरोबर गुळही खातात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो, मेंदूला तरतरी येते. म्हणून हा पाला खाण्याची सुरुवात या दिवशी सुरू झालेली आहे. प्रगतीपथावर जाणाऱ्याला जीवनामध्ये काही वेळा कडूघोट हे प्यावेच लागतात, त्याचीही त्यातूनच प्रचिती मिळते. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंब मिश्रित साखरेच्या प्रसादाच्या मागे अतिशय मधुर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख किंवा दुःख एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख आणि दुःखामागूनच सुखाचे आगमन होत असते. अस्मिता व समर्पण वृत्ती याच्या समन्वयाने बनलेल्या या मानवाने न डगमगता हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा व जीवनात येणाऱ्या सुखदुःखांना निराश न बनता गरज पडली तर अनंत कटुघोट पिऊनही प्रभुकार्यात कटिबद्ध होऊन उभे राहावे, असा संदेश हा उत्सव आपणास देत असतो. आमच्या घरची गुढीसुद्धा आता आकाशाला गवसणी घालण्यासाठी सज्ज झालेली आहे. गुढी कुर्ता छान तांब्याचा तांब्या, कडुलिंबाची फांदी, साखरेचा गाठीहार, झेंडूच्या फुलांची माळ आणि जरी वस्त्र असलेलं कापड असं छान गुढीची शोभा वाढवत आहे. उंचावत जाणारी वेळूची काठी आणि सुगंधी फुलांचा दरवळलेला सुवास मनाला अगदी प्रसन्न करणारा आहे. गुढी उभारून झाली आहे. आता गुढीच्या मुख्य पूजेला सुरुवात करायची आहे. त्याआधी मी छोटीशी फुलांची आरास करून घेते. फुलांची आरास करता करता आता आपण जाणून घेऊया की गुढी उभारण्याची प्रथा नक्की महाराष्ट्रात कशी सुरू झाली. तर यामागे एक पौराणिक कथा आहे. आपल्याला सगळ्यांनाच ही कथा माहिती असेल. प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण देवता, सीतामाता यांनी 14 वर्ष वनवासात काढली होती. यावेळी भरत राजा हे अयोध्येचे राज्य चालवित होते.
ते श्रीरामचंद्रांच्या परत येण्याची वाट बघत होते. 14 वर्षे पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे प्रभू रामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचं असं त्यांनी ठरवलं होतं. तशी तयारीसुद्धा केली होती व मनोमन प्रभू श्रीराम, सीतामाता व लक्ष्मण देवता यांचं स्मरण ते करत होते आणि ते चितेकडे निघाले. एवढ्यात नवल काय घडलं तर महाबली वीर हनुमान पुढे आले. भरतराजास वंदन करून त्यांनी श्रीराम घरी येण्याची सूचना त्यांना दिली. राजांना खूप आनंद झाला. त्यांनी शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामांच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून ते अयोध्यापर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला. शंख, शिंगे, झांजा यांच्या आवाजाने सारं आकाश दुमदुमून लागलं. श्रीरामांचं पुष्पक विमान खाली उतरलं. भरत श्रीरामांच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आले. भावाभावांची गळाभेट झाली. ते दृश्य पाहून पूर्ण अयोध्या नगरीवासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पूर लोटला. रामाने उचलोनी तो समयी, भरत दृढी धरली हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. तेव्हापासून आपल्याकडे गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली आहे. पूजेची सगळी पूर्वतयारी सुरू झाली आहे आणि आता आम्ही दोघंही सज्ज आहोत पाडवा पूजन करण्यासाठी. तर पाडवा पूजन आपण हे केंद्रानुसार पंचोपचाररित्या करत असतो. गुढी उभारून झाल्यानंतर ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टम फलप्रद प्राप्तेस्मिन् वत्सरे नित्यं मृदगृहे मंगलम कुरु हा मंत्र म्हणून आम्ही गुढीच्या पंचोपचार पूजेला सुरुवात केली. गुढी ही कधीही घराबाहेर उंच ठिकाणी उभारायची असते, पण नवीन वाढत्या कॉन्क्रीटच्या जगात प्रत्येकाच्या दारात आता अंगण असेलच असं नाही. म्हणून जिथे कुठे सूर्यप्रकाश येतो आणि उंच आपल्याला जागा असेल तिथे आपण गुढी उभारायची असते. तर पंचोपचाररित्या पूजा करणं म्हणजे गुढीला हळद कुंकू वाहून गुढीची धूपदीप यांनी पूजा करायची असते. या दिवशी गुढीला आवर्जून पुरणपोळी आणि शेवग्याच्या शेंगांचा नैवेद्य आपण दाखवत असतो. मनोमन आपल्याला गुढीला आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की येणारं हे नवीन वर्ष आपल्या कुटुंबातील तसेच आपल्या देशातील प्रत्येक बंधू भगिनींना आनंदाचं, सुखसमृद्धीचं जावं. कुठल्याही प्रकारचं आरोग्याचं संकट आपल्यावर असू नये. आपलं जे घर आहे ते सुखसमृद्धीने भरून असावं. आपलं कुटुंब हे नेहमी हसत खेळत असावं, अशी प्रार्थना आपल्याला महाराजांना करायची आहे.
नवीन उत्साहात, नवीन जल्लोषात, आनंदात आपलं हे नवीन वर्ष याची सुरुवात झालेली आहे. येणारं नवीन वर्ष प्रत्येकाला आनंदमय, सुखसमाधानीचं आणि समृद्ध तेच जाऊ दे अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. आशा करते नवीन वर्षाचा पहिला सण तुम्हीसुद्धा खूप आनंदात आणि उत्साहात साजरा केला असेल. तर अशी होती माझ्या घरची छोटीशी गुढीपाडव्याची पूजा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.